नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये कोणती माहितीही सांगणार नाही किंवा कोणता उपायही सांगणार नाही, तर मला आलेला अनुभव मी येथे तुम्हाला सांगणार आहे. माझे माहेर नरसिंहवाडीपासून थोड्याच अंतरावर आहे. नरसिंहवाडीला चालतही जाता येते, इतक्या जवळ नृसिंहवाडी माझ्या माहेरपासून आहे. ज्या ज्यावेळी मी माहेरी जाते त्यावेळी मी नरसिंहवाडीला दत्त महाराजांच्या दर्शनासाठी जातेच. आता तेथे दिंडोरी प्रणित श्री स्वामी सेवा केंद्रही झाले आहे. श्री स्वामी समर्थ मंदिराला दत्तधाम असे म्हटले जाते. तेथे सायंकाळी साडेसहाच्या आरतीला गेले. त्याच्या अगोदर मी अक्षय तृतीये दिवशी पण नरसिंहवाडीला गेले होते. दत्त महाराजांचे दर्शन घेतले. दत्तधाममध्ये जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. वेळेअभावी मला त्या दिवशी आरतीला थांबता आले नाही, म्हणून मी दत्तधाममध्ये आरतीला जाण्यासाठी परत नरसिंहवाडीला गेले. कारण सासरी प्रत्येक गुरुवारी मी केंद्रात जाते. सुट्टीला आल्यामुळे केंद्रात जाणे शक्य होत नाही, म्हणून साडेसहाच्या आरतीला दत्तधाममध्ये गेले. आरतीची वेळ झाली होती. मी प्रथम दत्तधाममध्ये औदुंबरला अकरा प्रदक्षिणा घातल्या आणि आरतीसाठी तिसऱ्या मजल्यावर गेले. श्री स्वामी समर्थ मंदिर हे तिसऱ्या मजल्यावर आहे, कारण कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा या ठिकाणी संगम आहे. बऱ्याच वेळा इथे महापूर येतो, त्यामुळे हे मंदिर तिसऱ्या मजल्यावर असावे. महाराजांचे दर्शन घेतले. आरतीसाठी गर्दी वाढत होती. मी व माझी मुलगी एका ठिकाणी बसलो. त्यावेळी माझ्या मनात एक प्रश्न पडला होता की येथे आरती कोण घेत असेल, म्हणजे आरतीचे ताट कोण घेत असेल, येथे नैवेद्य कोण आणत असेल, हा विचार माझ्या मनात सारखा यायला लागला. मी इकडे तिकडे बघत होते की आरती कोण घेणार आहे. साडेसहा वाजता सगळेजण आरतीसाठी येत उभे राहिले. फुले वाटप चालू होते. मी दोन नंबरच्या रांगेत होते. तेथील एक सेवेकरी दादा आले आणि मला म्हणाले, तुम्ही आरती घ्या. या अगोदर कधी आरती घेतली आहे का? मी नाही म्हणाले. मी पहिल्यांदाच आरतीसाठी येथे आले आहे. मग या तुम्ही आरती घ्या. केंद्रात जात असल्यामुळे मला आरतीचे सर्व नियम माहीत होते. सगळ्या आरत्याही मला येत होत्या. ज्यावेळी मी आरतीचे ताट हातात घेतले ना, एवढे म मन भरून आले की मी स्वामीमय झाले होते. मला फक्त आणि फक्त स्वामीच दिसत होते. कोणताही दुसरा विचार मनात माझ्या आला नाही. मी खूपच खुश झाले होते. या एवढ्या दीडशे ते दोनशे लोकांच्या मध्ये स्वामींनी आरती घेण्यासाठी माझी निवड केली होती. एवढी मी खुश झाले होते की मी सांगू शकत नाही. एवढा मला आनंद झाला होता. आरती झाल्यानंतर एकशे आठ वेळा मी स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला. महाराजांना तिवार मुजरा केला आणि तेथून बाहेर पडले. त्यानंतर मी दत्त महाराजांचे दर्शन घेतले. मनाला एवढे समाधान वाटत होते की जो प्रश्न मला पडला होता महाराजांनी तो माझ्याकडून सोडवून घेतला. तुम्हालाही एखादा असा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.